श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अमित गुरुजी, Vatvruksh Swami Samarth Jyotish केंद्र या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. 3 दिवसांनी येणारं रक्षाबंधन कशा पद्धतीनं साजरं व्हावं याबद्दलचे अनेक समज आणि गैरसमज निर्माण होतात. कोणत्या कालावधीत भगिनींनी, महिलांनी आपल्या बंधुराजांना म्हणजे आपल्या बांधवांना, आपल्या भावांना राखी कधी बांधायची याबाबतचे प्रचंड संशय, प्रचंड संभ्रम आत्ता निर्माण झालेले आहेत आणि त्यासाठी वेळोवेळी गुरुजींना संपर्क करून त्यांचं मार्गदर्शन घेणं आणि ह्याच्यामध्ये होणारा त्रास हा कमी व्हावा, हा आनंद उत्सव आहे, हा आनंद उत्सव आनंदातच साजरा व्हावा या सफल उद्देशाने आपण रक्षाबंधनाविषयीची थोडीशी माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. उशीर न करता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. या वर्षीचं येणारं रक्षाबंधन सगळ्या भगिनींना आनंदाने, उत्साहाने, संपन्नतेने पार पाडता यावं, तसंच आपल्या मनात असलेले सगळे गैरसमज दूर व्हावेत म्हणून आपण या वर्षीचं म्हणजे 2024 मधलं जे रक्षाबंधन आहे ते सोमवार दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 1:32 रात्री 9 वाजेपर्यंत म्हणजे पौर्णिमेच्या काळात बहीण भावाला रक्षाबंधित करते. म्हणजे रक्षेचा जो धागा असतो तो भावाच्या हातात बंधित केला जातो आणि तो कोणत्या कालावधीमध्ये करावा तर दुपारी 1:32 रात्री 9 वाजेपर्यंत आपण हा रक्षाबंधनाचा कार्यक्रम आनंदाने संपन्नतेने पार पाडू शकतो. भद्राविषयीचे, भद्राकरण याविषयीचे असलेले गैरसमज दूर व्हावेत याकरता आपण पहिले व्हिडिओ बनवलेले आहेत. 2 वर्षापूर्वीही गैरसमज न करून घेता आनंद कसा साजरा करता येईल याकरता रक्षाबंधन का केले जाते याची विस्तृत कथा आपण पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. जर काही अडचण असेल किंवा भद्राविषयीचं जर महत्त्व जाणून घ्यायचं असेल तर आपण माझ्या 2 वर्षापूर्वीचा रक्षाबंधनाचा व्हिडिओ पाहू शकता. तसंच यावर्षी मोठ्या आनंदाने, उत्साहाने रक्षाबंधन पार पाडावं सगळ्या भगिनींना तसंच सगळ्या बंधुराजांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसंच त्या दिवशी नारळी पौर्णिमा देखील आहे. गेली 2 वर्ष आपल्याला फक्त रक्षाबंधनाचे गैरसमज खूप मोठ्या प्रमाणात तयार होतात, त्यामुळे नारळी पौर्णिमेचा विशेष उपाय देता आलेला नाही. परंतु यावेळेस रक्षाबंधनाविषयीचा फक्त मुहूर्त सांगून आपण नारळी पौर्णिमेचा एक सोपा आणि विशेष उपाय करणार आहोत. तो उपाय असा आहे की त्या दिवशी नारळी पौर्णिमा असल्यामुळे श्रीफळाला म्हणजे नारळाला अत्यंत महत्त्व आहे. त्या दिवशी एक नारळ घ्यावा, एक लाल रंगाचा धागा घ्यावा, त्या लाल रंगाच्या धाग्याला 7 गाठींबरोबर, म्हणजे त्या लाल रंगाच्या धाग्याला गाठ मारायची आहे आणि गाठ मारत असताना आपल्या मनातली एक इच्छा त्या गाठ मारताना बोलायची आहे. असं त्या धाग्याला 7 गाठी माराव्यात. त्या गाठ मारलेला धागा नारळाच्या शेंडीला बांधावा आणि तो नारळ आपल्याजवळ जर समुद्र असेल तर समुद्राची म्हणजे वरुण देवतेची प्रार्थना करावी. त्याला सांगावं की ह्या ज्या 7 इच्छा आहेत, कारण की 7 समुद्र ही संकल्पना वेदांपासून रूढ आहे, कथांपासून रूढ आहे, शास्त्रामध्ये देखील सप्त समुद्र असा उल्लेख केला जातो. म्हणून आपल्या 7 इच्छा 7 समुद्र देवता पूर्ण करतात. याकरता 7 गाठींबरोबर 7 इच्छा आपण त्या नारळाला सांगायच्या आहेत आणि तो नारळ श्रद्धेपूर्वक समुद्रामध्ये, जर ज्या ठिकाणी समुद्र नाही, वाहणारी नदी ही शेवटी जाऊन समुद्राला मिळते, त्यामुळे जिथे नदी आहे त्यांनी त्या नदीत परंतु वाहत्या पाण्यामध्ये तो नारळ अर्पण करावा आणि वरुण देवतेची प्रार्थना करावी की त्या ज्या 7 इच्छा आहेत ती जी 7 स्वप्न आम्ही या नारळाबरोबर त्या धाग्यात बांधलेली आहे ती सगळी स्वप्न या नारळी पौर्णिमेपासून वर्षाच्या आत पूर्ण व्हावी असा हा सोपा साधा उपाय आहे. पुन्हा एकदा तो उपाय सांगतो की नारळी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे 19 तारखेला एक नारळ म्हणजे श्रीफळ घ्यावं, एक लाल धागा घ्यावा, त्या लाल धाग्याला 7 गाठी मारायच्या आहे. प्रत्येक गाठ मारताना आपली एक इच्छा बोलून ती गाठ मारायची आहे. गाठी मारून झाल्यानंतर तो धागा नारळाला बांधावा आणि तो नारळ श्रद्धापूर्वक समुद्र असेल तर समुद्रात, नदी असेल तर नदीत, छोटा नाला असेल जो समुद्राला जाऊन मिळतो त्या नाल्यातही तुम्ही ते सोडू शकता. कारण की अस्वच्छ पाणी जरी असेल तर ते समुद्रात गेल्यानंतर त्या पाण्याला समुद्र स्वीकारतो. तसंच आपल्या इच्छा या समुद्र देवतेने म्हणजे वरुण देवतेने स्वीकाराव्यात आणि त्या पूर्ण कराव्यात. याकरता नारळी पौर्णिमेच्या दिवशी लाल धाग्याला 7 गाठी मारून तो धागा नारळाच्या शेंडीला घट्ट बांधावा आणि मग तो नारळ श्रद्धापूर्वक विनंती करून समुद्र देवतेला अर्पण करावा. नमस्कार करून घरी यावं. वर्षाच्या आत आपण ज्या 7 इच्छा लिहिलेल्या आहेत त्या पूर्ण झालेल्या तुम्हाला अनुभवायला मिळतील. रक्षाबंधन तसंच नारळी पौर्णिमा या दोन विशेष उत्सवांबद्दल जी माहिती दिलेली आहे ती माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये विचारू शकता, शक्य असल्यास ते उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. श्री स्वामी समर्थ.